Solapur Dharashiv Karnataka राज्यातील विजापूर बागलकोट जिल्ह्याचे मारुती सुझुकी अधिकृत डीलर चव्हाण मोटर्स यांच्या वतीनं आज आणि उद्या मेगा सर्व्हिस कॅम्पचं आयोजन केलं आहे. उद्या शनिवारी हा मेगा सर्व्हिस कॅम्पसचा शेवटचा दिवस आहे. सदर कॅम्प एकूण बावीस ठिकाणी सुरू आहे. या कॅम्पमध्ये गाडीची सर्व्हिसिंग, इन्शुरन्स, एक्सचेंज व नवीन गाडी खरेदी करण्यासाठी विविध ऑफर्स मारुती सुझुकीनं ग्राहकांना दिले आहेत. कॅम्पला ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला असून तीन हजार ग्राहकांनी सर्व्हिसिंग व इन्शुरन्स विविध डिस्काउंट ऑफर्सचा लाभ घेतला आहे. सातशेहून अधिक ग्राहकांनी आपली जुनी गाडी एक्सचेंज करून नवीन गाडीसाठी असणाऱ्या ऑफरचा लाभ घेतला आहे. यासोबतच सदरील कॅम्पमध्ये असणाऱ्या ऑफर्स या पुढीलप्रमाणे इन्शुरन्समध्ये क्लेम प्रोसेसिंग फी ही शून्य आकारण्यात आली आहे. इंजिन ऑइलिंग लेबरवरती पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत डिस्काउंट, टायमिंग चेंज लेबरवरती पन्नास टक्के डिस्काउंट, सस्पेन्शन वर्क लेबरवरती पन्नास टक्के डिस्काउंट, सिरॅमिक कोटिंगवर पस्तीस टक्के discount, body shop work, denting painting यावरती वीस टक्के डिस्काउंट, टायर व बॅटरी बदलण्याकरता वीस टक्के डिस्काउंट, व्हेकल डायग्नॉटिक एक्सचेंज पन्नास टक्के डिस्काउंट, गाडीच्या कोटिंग व पॉलिशिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट अशा सर्व्हिसच्या ऑफर या ग्राहकांसाठी देण्यात आल्या आहे. यासोबतच ज्या ग्राहकांना आपली जुनी गाडी एक्सचेंज करून नवीन गाडी घेण्याकरिता रुपये एक लाखाचा एक्सचेंज बोनस देखील देण्यात येणार आहे व नवीन गाडी खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी निवडक मॉडेल्सवरती रुपये एक पूर्णांक नव्वद लाखांची भरघोस अशी सूट देण्यात येणार आहे.
अ, चव्हाण मोटर्सनी फार मोठ्या स्तरावरती अ, मेगा सर्व्हिस कॅम्प आणि न्यू कार सेल्स मेळावा विथ एक्सचेंज हे प्रोग्राम आयोजित केलेला आहे चव्हाण मोटर्सच्या सर्व शाखांमध्ये. त्याच्यामध्ये अ, जे आपले एक्झिस्टिंग कस्टमर आहेत, ज्यांच्याकडे मारुतीच्या गाड्या आहेत, त्यांना सर्व कामावरती आम्ही भरघोस डिस्काउंट दिलेला आहे. जसं की इंजिन ऑइलचं काम आहे, ज्याच्यामध्ये आम्ही पंच्याहत्तर टक्के मजुरीवर डिस्काउंट देतो. नंतर गाडीचं पेड सर्व्हिस असेल, गाडीचं सस्पेन्शन वर्क असेल आणि इतर सर्व कामं ज्याच्यामध्ये आकर्षक आपण अ, सवलती दिलेल्या आहेत. आणि तुमची जी पण गाडी आहे ते तुम्ही घेऊन आला की त्याचं एक फ्री चेकअप होईल. अ, त्याच्यामध्ये बरेचसे पॉईंट कव्हर आहेत गाडीचे, अंडर बॉडी, अंडर हुड, त्यानंतर इंटेरियर, एक्सटिरियर आणि आमचे जे रेकमेंडेशन असतील रिपेअर्सचे, जे काही अ, गाडीमध्ये काम आहेत ते करून घेणे आणि त्याच्यावरती आम्ही काय डिस्काउंट देणार आहे. आणि ॲट the same time प्रत्येक अ, ग्राहकाला आम्ही एक अ, भेट देतोय, ज्याच्यामध्ये बऱ्याचशा उपयोगी वस्तू गाडीला लागणाऱ्या आहेत आणि ज्या सर्व्हिसेस कस्टमर बुक करतील त्यांना एकतीस मार्च पर्यंत ती कामं करून घेण्याचा अवधीचा पण आम्ही लिमिट दिलेला आहे. तसेच नवीन गाड्यांवरती पण आम्ही भरपूर डिस्काउंट दिलेला आहे. जुन्या गाड्याच्या एक्सचेंजचे बेनिफिट आम्ही अ, जवळपास एक लाख पर्यंत दिलेले आहे आणि नवीन गाड्याच्या सवलती जवळपास एक ते एक पॉईंट नऊ लाखापर्यंत आम्ही दिलेलं आहे. तर अ, आम्ही आवाहन करतो चव्हाण मोटर्सच्या वतीने मॅक्झिमम ग्राहकांनी, जास्तीत जास्त ग्राहकांनी या कॅम्पचा फायदा करून घ्यावा आणि त्यांच्या गाड्या चेकअप करून जुन्या गाड्यांचं इव्हॅल्युएशन आणि नवीन गाडी पण सवलतीच्या घरात दरात मिळतील. कॅम्प हा सोळा ते अठरा जानेवारी पर्यंत आहे आणि त्याच्यामध्ये बुक केलेलं अ, जे सर्व्हिसेस आहेत ते तुम्हाला एकतीस मार्च पर्यंत मिळतील.